नमस्कार, श्री swami samarth. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी जे पावलं आणले होते, तुम्हाला जे मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते की जे मी पावलं आणलेले आहेत ती पावलं आपल्या उंबऱ्यावर कशा प्रकारे लावायची. बऱ्याचशा जणांचे प्रश्न होते की ती चांदीची पावलं जी असतात ती आपल्याला लाकडी ह्याच्यावर लावायची का संगमरमरी किंवा तुमचं जे ग्रेनाईटचं जो उंबरा असेल त्यावर लावायची की कशावर. तर शक्यतो आपलं घर असेल, स्वतःचं घर असेल तर लाकडी उंबरा लावून घ्या, ही माझी नम्र विनंती आहे, ते करून घ्या कारण ते गरजेचं आहे. लाकडी उंबरा तो संगमरमरी असो किंवा कुठल्याही लाकडाचा असो, कुठल्याही शुभ लाकडाचा जे आपण देवासाठी वापरतो, म्हणजे ज्या लाकडांचा वापर केला जातो तर त्याचं ते असावं जर का तुमचं घर स्वतःचं असेल तर. आणि जर का नसेल तर तुम्ही तिथं चांदीची पावलं लावून उपयोगच नाहीये, तुम्ही फक्त हळदीचं लेपन वगैरे केलं तरीही सुद्धा चालण्यासारखं आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे चांदीची पावलं लावण्याची काहीही गरज नाहीये, तुम्ही नॉर्मल हळदीची लेपन करा. शक्यतो तुम्हाला जर का पावलं लावायचीच असेल तर बघा दिवाळीत वगैरे जी पावलं येतात त्या प्रकारे जी पावलं येतात तुम्ही त्या पावलांना लावू शकता तिथे आणि त्यांची पूजा करू शकता. बघा पावलं चांदीची असो, सोन्याची असो, कागदाची असो किंवा प्लॅस्टिकची असो, शक्यतो प्लॅस्टिकची नसावी, तर कागदाचे स्टिकर्स जे असतात ते लाल आणि पिवळ्या रंगाचे असतात बघा, ते स्टिकर्स, एक लाल रंगाचं पाऊल असतं आणि एक पिवळ्या रंगाचं पाऊल असतं, ते स्टिकर जरी तुम्ही लावले आणि जरी तुम्ही पूजा केली तरीही चालण्यासारखं आहे जर का तुमचं घर रेंटवरचं असेल तर. पण जर का तुमचं स्वतःचं घर असेल तर माझी ही विनंती आहे की तुम्ही थोडंसं इन्व्हेस्टमेंट करा आणि तुमचा लाकडी उंबरा लावून घ्या. आणि जर का तुम्ही नवीन घर घेतलं असेल, तुम्हाला अजून तिथे जायचं असेल, तुम्ही अजून तिथे जायची प्लॅनिंग करत असाल, बऱ्याचशा जणांनी दिवाळीत घर घेतलं असेल आणि त्यांना आता नवीन घरात प्रवेश करायचा असेल तर प्रवेश करण्याच्या आधीच मी सांगेल की तुम्ही जायच्या आधीच तिथे लाकडी उंबरा वगैरे व्यवस्थित बसवून घ्या, ज्याच्याने काय होईल तुम्हाला पुढे जे पूजा असतात, पुढे ज्या गोष्टी असतात, रोजची उंबऱ्याची पूजा, दिवाबत्ती करणं, सगळ्या गोष्टी तुम्ही आरामात आणि आनंदाने करू शकाल, त्यासाठी तुम्हाला ते गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने चला मी पटकन दाखवते, जास्ती बडबड न करता, कारण मला बडबड करायची खूप सवय, म्हणजे मी खूप जास्ती बोलत बसते आणि व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर पटकीने मी शॉर्टकटमध्ये म्हणजे एक फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते, कारण मला वेळ तर बराच लागला, तुम्हाला सांगते मला अर्धा तास तरी लागला, अर्धा तास, हां अर्धा तास तरी लागला मला सगळी पावलं बसवायला. कारण ती जी पावलं ज्या केमिकल, ज्या ह्याच्याने म्हणजे ज्या ह्याच्याने बसवतात, केमिकल नाही म्हणणार त्याला, एक सोल्युशन असतं त्याच्याने बसवतात, तर ते लगेचच्या लगेच चिटकत नाही, त्यामुळे असं वाटतं ना की निघतंय की काय काय होतंय असं. तर चला मी पटकीने तुम्हाला दाखवते आणि नंतर बाकीच्या उरलेल्या गप्पा आपण नंतर मारू. ते झाल्यावर जे मी रांगोळी वगैरे तुम्हाला दाखवली आहे ते लगेच काढलेली नाही आहे. मला हळदीचं लेपन करायचं होतं पण मी मुद्दाम केलं नाही. हळदीचं लेपन मी का केलं नाही, कारण ते पूर्णपणे ओलं म्हणजे जे आहे तुम्हाला सांगते की ते पूर्णपणे ओलं होतं आणि शक्यतो 24 तास ते जर का व्यवस्थित तिथे ठेवलं आणि असं म्हणतात की त्यावर काहीतरी जड ठेवावं म्हणजे ते प्रॉपर चिटकतं, तर जड तर माझ्याकडे काही नव्हतं तर त्याला तसंच ठेवलं आहे. आणि रांगोळी वगैरे संध्याकाळी काढली, ज्याच्याने आपलं जे द्वार आहे ते शुभ दिसतं, छान दिसतं, सुंदर दिसतं. आणि त्याचबरोबर आज दुर्गाष्टमी आहे, त्यामुळे रांगोळी काढणं तर गरजेचंच आहे. आणि आपल्या घरी आज स्वामी महाराजांची सुद्धा आपल्या स्वामी महाराजांचं जे आगमन झालेलं आहे, त्याचा तुम्ही व्हिडिओ बघितला, त्याची सुद्धा पूजा जी केली आहे, त्यामुळे घरात तर उत्सव व्हायलाच हवा. त्यामुळे रांगोळी काढणं ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेचं आहे. त्यामुळे चला पटापट, आता 4 मिनिटं झाली मी बडबड करते, तुम्हाला पावलं कशी बसवावी ते मी तुम्हाला सांगते. चला,
तर हे जे आहे हे पावलं मी घेतलेले आहे, ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते. आणि जी पावलं मी तुम्हाला दाखवली होती ती होती छोटी पावलं, तर मी नंतर ती बदलून आणली होती, कारण ती जी पावलं होती ती ॲक्च्युली उंबऱ्याप्रमाणे खूप लहान वाटत होती, त्यामुळे मी त्यात अजून भर टाकून थोडी मोठी पावलं घेतली. आणि उंबऱ्यावर कसं आहे, भरून भरगच्च छान आणि लक्ष्मीची पावलं दिसली पाहिजे, छान दिसली पाहिजे, त्यामुळे अशा पद्धतीने मी ही पावलं जी आणली. आणि इवन स्वस्तिकसुद्धा जो आहे तो मोठा घेतला, थोडासा किंचित मोठा घेतला. तर आता ही जी चांदीची पावलं वगैरे जी असतात, जी आपल्याला लाकडाच्या किंवा उंबऱ्यावर आपल्याला लावायची असतात, तर ती शक्यतो जी आहे लावण्याची पद्धत ती आहे एक ॲरल्डाईट म्हणून एक हार्डवेअरच्या कोणत्याही दुकानात तुम्हाला मिळतं, त्या 2 ट्यूब असतात, तर त्यांना मिक्स करून तुम्हाला लावायचं असतं. हे लावताना थोडंसं लूज लागतं, लगेच चिटकत नाही लगेच, पण त्याला कमीत कमी 4 ते 5 तास लागतात असं ते म्हणतात. नाही तर जास्तीत जास्त तुम्ही रात्री लावून ठेवलं आणि रात्रभर जर का ठेवलं तर ते अजून चांगलं आहे, म्हणजे जास्ती वेळ तिथे न हालता ते राहतात आणि त्याला धक्काही लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला कशी लावायची आहे पावलं, शेजारी शेजारी लावायची आहे का वर खाली, तर शेजारी शेजारी पावलं लावणं म्हणजे ती दारातच उभी आहे असं म्हटलं जातं. आणि चालती पावलं म्हणजे ती आपल्या घरात प्रवेश करत आहे, म्हणून एक पुढे एक मागे अशी पावलं मी लावली, कारण असं म्हटलं जातं की चालती पावलं आहे म्हणजे ती आपल्या घरात येत आहे, देवी आपल्या घरात येत आहे असं म्हटलं जातं. मला अशी आवडली किंवा मला असं म्हटलं जातं म्हणून मी अशी लावली. तुम्हाला जर का शेजारी शेजारी लावायची असेल किंवा वर खाली लावायची असेल तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही लावू शकता, त्यात काहीही हरकत नाही आहे. आणि माझ्याकडे हे पावलं खूप आधी लागले असते, पण बऱ्याचशा काही गोष्टी झाल्या मधो आधी, त्यामुळे त्या गोष्टी झाल्या नाही, पण त्या छानच झाल्या ज्या काही गोष्टी झाल्या. आणि आजचा जो मुहूर्त होता म्हणजेच दुर्गाष्टमीचा जो मुहूर्त होता, त्या मुहूर्तावर लक्ष्मी आपल्या घरात येत होती. ह्यापेक्षा मोठं भाग्य काय आहे, तर त्यामुळे मला खरंच खूप आनंद वाटला. तर अशा पद्धतीने आजचा जो दिवस होता, दुर्गाष्टमीचा आजचा जो दिवस होता, म्हणायला गेला तर माझा खरंच मी म्हणेल तर प्रोडक्टिव्ह होता. कारण माझे बरेचसे म्हणजे मी सांगते ना की ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे ज्यात तुम्ही बघितलं असेल की स्वामी आपल्या घरी आले, तर स्वामी जेव्हापासनं म्हणजे मी म्हणते ना की स्वामी घरी आले, त्यांचा अभिषेक मी केला, त्यांची घरी स्थापना केली, त्या विचाराने किंवा ती गोष्ट आज घडणार आहे किंवा आजचा दिवस एवढा पवित्र आहे त्या विचाराने किंवा त्या गोष्टीने त्या ह्यानीच इतकी पॉझिटिव्हिटी आणि इतकी तुम्हाला सांगते अशा सगळ्या गोष्टी पटापट पटापट झाल्या. कारण माझं कामही चालू होतं, जो माझा जॉब आहे नॉर्मल तो काही कामही चालू होतं आणि त्याबरोबर म्हणजे ते आज मला थोडं कमी होतं म्हणून थोडं मला रिलॅक्सेशन झालं, पण त्याचबरोबर मला हेही करता आलं आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा जमल्या. तर आजचा दिवस खरंच स्वामी महाराज आले आणि त्यांनी आजपासूनच मला प्रोडक्टिव्हिटीने कसं काम करायचं हे सांगितलं, शिकवलं आणि नक्कीच त्यांच्या म्हणण्यानुसार मी चालणार आहे आणि पुढे जाणार आहे. तर अशा पद्धतीने आजचा जो दिवस होता तो व्यवस्थित छान आणि खूप सुंदर गेला. त्याच नंतर या व्हिडिओनंतर तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेल ज्यामध्ये आपल्या स्वामी महाराजांची जी प्राणप्रतिष्ठा मी घरात केली, जी त्यांचं आगमन झाल्यावर त्यांची पूजा जी केली ती कशी केली, ह्या सगळ्याचा व्हिडिओ या व्हिडिओनंतर येईल, त्यामुळे ते बघायला विसरू नका. आणि त्याचबरोबर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, ज्याने तुम्हाला पुढचे येणारे व्हिडिओजची सगळी माहिती मिळेल. आता येत्या पुढच्या व्हिडिओजमध्ये भरपूर माहिती येणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवर असेच कायम राहा, आपल्या चॅनलचे सहभागी व्हा. परत भेटूया एक परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. असेच आपले व्हिडिओमध्ये कमेंट्स करत जा, तुमचे कमेंट्स खूप महत्त्वाचे असतात, कारण त्यांनीसुद्धा मोटिवेशन मिळतं. तर भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. जय जय swami samarth.